ठाणे महानगरपालिका क्षेत्रामधील रस्ते दुरुस्ती सर्व कामं पंधरा मे पर्यंत पूर्ण करण्याचे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. रायगड जिल्ह्यामध्ये ऑटो रिक्षा आणि टॅक्सीमध्ये भाडेवाढ. एक एप्रिलपासून नवे दर लागू होतील. मीटर टॅक्सीमध्ये दोन रुपये तर ऑटो रिक्षाची तीन रुपयांनी भाडेवाढ. ऐन गुढीपाडव्याच्या तोंडावर सोन्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा बाराशे रुपयांची वाढ झाली. सोन्याचे दर हे जीएसटीसह ब्याण्णव हजारांच्याही पुढे गेलेत. वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर शालेय शाळांच्या वेळेमध्ये बदल करण्याचे परिपत्रक जारी. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांची वेळ सकाळी सात ते सव्वा वाजेपर्यंत करण्याचे निर्देश. आता घरबसल्या श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासाचं ऑनलाईन बुकिंग करता येणार. टी सी एस कंपनीकडून मोफत संगणक प्रणाली. मंदिर समितीकडून पंढरपूर शहरामध्ये सुसज्ज भक्त निवास इमारत उभारली. धाराशिवच्या तेरेमध्ये श्री संत गोरोबा काकांच्या समाधी मंदिराच्या मुख्य महाद्वाराची दिशा बदलावी. दक्षिण दिशेला सुरू असलेलं काम थांबवून पूर्व दिशेला महाद्वार बांधवा, ग्रामस्थांची निवेदनाच्या माध्यमातून मागणी. दिल्ली उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. रेस्टॉरंट हॉटेलमध्ये ग्राहकांनी सेवा शुल्क भरणं बंधनकारक नाही. सेवा शुल्काची जबरदस्तीने वसुली करणं ही व्यवसाय करण्याची चुकीची पद्धत असल्याचं न्यायालयाचं निरीक्षण. केंद्रीय मंत्रिमंडळानं केंद्र सरकारच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ केली आहे. महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून आता पंचावन्न टक्क्यांवर. केंद्र सरकारचे कर्मचारी, पेन्शनधारक आणि पेन्शनधारकांच्या नंतर अवलंबून असलेल्या व्यक्तींना सुद्धा याचा फायदा होणार. सिडकोच्या लॉटरीमधील घरांच्या वाढीव दरांच्या विरोधात मनसे आक्रमक. वाशीमधल्या पोस्ट ऑफिसमध्ये मनसे आणि सिडको सोडत धारकांची पोस्टकार्ड मोहीम. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे घरांचे दर कमी करण्याची विनंती. मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना आता शंभर रुपयांच्या ऐवजी एक हजार रुपयांचा दंड. उघड्यावर कचरा जाळल्यामुळे वायू प्रदूषणासह पर्यावरण आणि आरोग्याचे गंभीर धोके.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.